मित्रांनो, राज्य सरकारने विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक योजना जाहीर केल्या आहेत. त्यासाठी अंदाजे सव्वा ते दीड लाख कोटी रुपयांचा निधी आवश्यक आहे. योजनांच्या अंमलबजावणीसह विकास कामांसाठी दरमहा सहा हजार कोटीपर्यंत कर्ज घेणाऱ्या राज्य सरकारकडून सप्टेंबरपासून दर आठवड्याला तीन ते साडेतीन हजार कोटींचे कर्ज घेतले जात आहे. दोन हजार चोवीस पंचवीस या वित्तीय वर्षात राज्य सरकारला एक लाख कोटींच्या कर्जासाठी आरबीआयने मंजुरी दिली असून कर्ज काढण्यासंदर्भातील कॅलेंडर सरकारने आरबीआयला दिल्याची माहिती वित्त विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली. मित्रांनो, एकाच वर्षात लोकसभा आणि विधानसभा निवडणूक होत असल्याने सरकारच्या माध्यमातून अनेक लोकप्रिय घोषणा जाहीर झाल्या आहे. त्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण व मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठीच दरवर्षी साठ हजार कोटींचा निधी लागणार आहे. दोन्ही योजनांच्या अंमलबजावणीसह दरमहा राज्य सरकारला चार ते साडेचार हजार कोटी रुपये लागतात. त्याची जुळवाजुळव करण्यासाठी राज्य सरकार दर आठवड्याला कर्ज घेत असल्याचेही सूत्रांनी सांगितले. मित्रांनो, आरबीआयच्या मंजुरीनुसार डिसेंबरपर्यंत एक लाख कोटी रुपये काढण्याचे कॅलेंडर सरकारने आरबीआयला दिले आहे. पण नोव्हेंबरमध्ये नवीन सरकार सत्तेत आल्यानंतर जानेवारी ते मार्च या तीन महिन्यात त्यांच्याकडे विकास कामांसाठी निधी शिल्लक राहणार नाही, अशी सध्या स्थिती असल्याचेही खात्रीलायक सूत्रांनी सांगितले. एकूणच राज्य सरकारवरील कर्जाचा डोंगर पावणे नऊ लाख कोटींचा होऊन दरवर्षी व्याज साठ हजार कोटीहून अधिक असेल, असेही सांगण्यात आले आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.